तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Murtijapur तालुक्यातील ग्राम खरब ढोरे येथील शेतकरी राजेंद्र ज्ञानदेवराव ढोरे यांनी ढगसदृश पावसामुळे शेती पिकाचे नुकसान झाल्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना उघडकीस आली आहे. त्यांच्या शेतामधून वाहणाऱ्या खोराड नदी नाल्याचे पुरामुळे त्यांच्या शेतातील सोयाबीन व कपाशी या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आपल्यावरील बँकांच्या कर्जाचा डोंगर वाढत चालला. या विवंचनेतून पंचवीस ऑगस्टच्या सकाळी आठ वाजता त्यांनी आपल्या शेतातील झाडाला गळफास घेऊन आत्महत्या केली. सरकार किती शेतकऱ्यांचा बळी घेणार? शासनाने कर्जमाफीच्या निवडणुकीच्या वेळेस शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू असे आश्वासन दिले होते. या आश्वासनावर शेतकऱ्यांनी या सरकारला निवडणुकीत विजय मिळवून दिला, परंतु राज्य शासन शेतकऱ्यांच्या समस्या गांभीर्याने विचारात घेत नसल्याच्या संतप्त प्रतिक्रिया या निमित्ताने शेतकरी वर्गातून उमटताना दिसत आहेत. M C N news मराठीकरिता धनराज सपकाळ, मूर्तिजापूर.